का बरं, हे बॅनर जरी आपण जर पाहिलं ना, तर आपल्या लक्षात येईल, हा जो संघर्ष चालू आहे, सम्राट अशोकाच्या काळापासून चालू आहे. तथागत बुद्धालाही संघर्ष करावा लागला. आणि या बाबासाहेबाचा तर प्रश्नच नाही. ज्या महामानवानं गुलामीतून बाहेर काढलं, त्याच बाबासाहेबाबद्दल या देशाच्या संसदेमध्ये एक मंत्री असा बोलला, आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर म्हणणं फॅशन झाली आहे म्हणून.
हो.
ज्या बाबासाहेबाच्या संविधानावर हात ठेवून त्यानं शपथ घेतली, ज्याच्या संविधानामुळं हा मंत्री झाला, त्याच महामानवाबद्दल असं बोलला.
हो.
असं का बोलला? त्याचं कारण त्यानं कधी बाबासाहेब वाचले नाही, अभ्यास केले नाही. आणि किंवा हे पहिलं कारण असू शकते, किंवा दुसरं कारण असं आहे, बाबासाहेबांना जो सत्य विचार मांडला आणि त्याच्यामुळे जो बहुजन समाज जागृत झाला, हे प्रस्थापित काही काही लोकांना पचत नाही म्हणून ते असे बोलतात. बरोबर? मग ते म्हणे, बाबासाहेबाचं नाव घेणं हे फॅशन नाही, बाबासाहेबाचं नाव घेणं हे पॅशन आहे, पॅशन. अरे, कोण आहेत बाबासाहेब आंबेडकर? अर्ध्याच मिनिटात सांगतो मी तुम्हाला.
हो.
5000 वर्षाची गुलामी. किती?
5000 वर्षाची.
5000 वर्षाची गुलामी 50 वर्षात खतम करणारा महामानव म्हणजे डॉक्टर BR Ambedkar आहे, लक्षात घ्या. कारण सूरज तो सूरज है, चमकना उसका काम. सूरज तो सूरज है, चमकना उसका काम.
सूरज है.
लेकिन जिसने लाखों बुद्धिमान सूरज चमकाए, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर है उसका नाम. बाबा कसा असावा याचं सुंदर उदाहरण भीम बाबा.
हो.
बाबा कसा असावा याचं सुंदर उदाहरण हे आहे संत गाडगे बाबा. यायचा एकुलता एक पोरगा मरण पावला, गोविंदा नावाचा. गाडगे बाबाच्या कीर्तनात एक जण निरोप घेऊन आला, म्हणे, "गाडगे बाबा, तुमचा पोरगा मरण पावला." गाडगे बाबानं कीर्तन बंद नाही केलं. गाडगे बाबा म्हणे, "असे जातील कोट्यान कोटी, का रडू त्या एकट्या गोविंदासाठी?"
हो ना.
पोटचा पोरगा गेला, कीर्तन बंद नाही केलं. पण 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबाचं महापरिनिर्वाण झालं.
हो.
गाडगे बाबाला ही बातमी कळली आणि गाडगे बाबा अस्वस्थ झाले. 14 दिवस चिंतन करत राहिले, त्यांची प्रकृती खालावली आणि बरोबर 14 दिवसानंतर 20 डिसेंबर 1956ला गाडगे बाबाचं निधन झालं. धनविजय साहेबांना मगाशी सांगितलं. गाडगे बाबाच्या निधनाची बातमी तुकडोजी महाराजाले भुसावळमध्ये समजली. ते 21 डिसेंबर 1956ला गाडगे बाबाच्या चितेले अग्नी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना दिला अमरावतीमध्ये. या महापुरुषांचं वैचारिक नातं होतं. ते आज या बहुजन समाजाने समजून घेतलं महत्वाचं आहे. हे खरे बाबा तुम्हाला आम्हाला समजून घ्या लागेल. गाडगे बाबा, तुकडोजी बाबा. हा पहिल्या नंबरवर फोटो आहे मान्यवर कांशीरामजीचा.
हो ना.
ज्यानं जीवनभर त्याग केला, त्यागी जीवन जगले, तन मन धन समाजासाठी, या बहुजनांसाठी अर्पण करून टाकलं.
हो ना. हो. हो.
चळवळी करता अर्पण करून टाकलं. यायचं नाव आहे मान्यवर कांशीरामजी. कारण फुले शाहू भीमानंतर बहुजनाचा वाली.
फुले शाहू भीमानंतर बहुजनांचा वाली.
गावोगावी जागविल्या क्रांतीच्या मशाली.
गावोगावी जागविल्या क्रांतीच्या मशाली.
या कामाचे कुणालाही मागितले नाही दाम. वा रे वा धन्य कांशीराम.
वा रे वा धन्य कांशीराम. वा रे वा धन्य कांशीराम. वा रे वा धन्य कांशीराम. वा रे वा धन्य कांशीराम.
वा वा, भुरे साहेब, क्या बात है. चेहऱ्यावरून आपल्याच पार्टीचे दिसतात, प्युअर कोरडवाहू. पण प्रेम किती आहे.
हो ना.
हे कांशीरामजीचं जीवन आहे. राम राम सब कोई कहे, कांशीराम कहे ना कोय. और एक बार जो कांशीराम कहे तो उत्तर प्रदेश की मुख्यमंत्री भी मायावती होय.
वा रे वा धन्य कांशीराम. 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 वा रे वा धन्य कांशीराम.
क्या बात है, जय कांशीरामजी. गवळी साहेबांनी पैसे आणले, फुल चार्जिंग आहे ना. कारण आम्ही जे मांडतो ते आमच्या जवळचं नाही. आज हे महापुरुष समाजानं समजून घेतले पाहिजे. लक्षात घ्या, कांशीरामजी असं, तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, तुकाराम महाराज, शाहू महाराज, जगनाडे महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, याले म्हणते महाराज.
हो, हो.
नाही ते आजकालचे महाराज पाहा.
हो, हो.
आताही महाराज आहे देशात, आताही बाबा आहे. हो. दोन तीन बाबा जेलात आहे.
हो.
काहून तर पहिले अगरबत्ती, नंतर जबरदस्ती. तरी आमच्या बायाले खराब आदत आहे, कोणताही नवीन बाबा दिसला का बाई महाराजच्या पाया पड.
हो, हो. या बाई, लागा पाया. अरे टाका दक्षिणा वगैरे.
सुखी राहा, तुमचे लफडे चालू ठेवा. बाई, तुम्ही पाया लागन, बोरगावून आले.
हो, हो.
सुखी राहा. अरे, दोन चार बाबा जेलात गेले याचा अर्थ सर्वच महाराज वाईट आहे असं माझं म्हणणं नाही.
हो.
काही काही महाराज चांगलेही आहे, पण काही काही महाराजांना सत्यानाश केला. असे रंगारंगाचे बाबा आले. आता एक नवीन बाबा पाहिला मी युट्यूबवर.
हो, याही नाही पाहिला.
तुम्ही पाहिला असेल त्या बाबाचा व्हिडिओ. तो बाबा एवढा पॉवरफुल आहे, तो बाबा चालू पंख्यात हात टाकते आणि पंखा थांबवते बाबा.
हो.
तो असं केल्याबरोबर थांबते तो पंखा.
हो, हो.
काहीतरीच नाव आहे त्या बाबाचं.
लड्डू मुत्या, लड्डू मुत्या.
हा, चालू पंख्यात हात टाकते आणि पंखा थांबवते. त्या बाबाले लड्डू मुत्या म्हणाव का आग मुत्या म्हणाव? बरं, मी म्हणतो बटन आहे बंद करायला ते दाब नको तू.
हो.
त्याचे भक्त लोक खाली कमेंट टाकते, "बाबा के हाथ का पावर देखो" म्हणते.
बाबा के हाथ में पावर.
बाबा के हाथ में पावर है म्हणते, बाबा के हाथ में शक्ती है म्हणते. असं केलं तर पंखा थांबते म्हणते बाबाच्या हातानं.
हो.
मग तुमच्या बाबाच्या हातात जर एवढीच जर ताकद आहे तर आपलं ओपन चॅलेंज आहे आजच्या या कार्यक्रमातून. मी म्हणतो तुमच्या बाबाच्या हातात जर एवढाच जर पॉवर आहे तर त्या बाबाले भारत पाकिस्तान सीमेवर उभं करा.
हो.
कर म्हणा बाबाले असा हात आणि थांबून दाखव म्हणा पाकिस्तानवाल्याच्या गोळ्या.
हो.
नाही भोगदाळ पाडून येईन हाताले तर काहीच नाही केलं तर. काही लोकांनी चुत्या बनवते.
हो ना.
म्हणून आम्हाला बाबा कसे पाहिजे? असे बाबा की विदर्भ हिरे दोन चमकले, जनता केली राजी.
विदर्भ हिरे दोन चमकले, जनता केली राजी.
एक बाबा डेबूजी, एक बाबा तुकडोजी.
एक बाबा डेबूजी, एक बाबा तुकडोजी, एक बाबा डेबूजी, एक बाबा तुकडोजी.
हे गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, एकाने घेऊन खराटा गाव झाडले सारे. हो, गाव झाडले सारे,
गाव झाडले सारे.
तुझा वाजवी नित्य खंजरी, व्हावी क्रांती वारे.
व्हावी क्रांती वारे, व्हावी क्रांती वारे.
दोन्ही म्हणती शिक्षण घ्या रे, घडवा भीम शिवाजी. दोन्ही म्हणती शिक्षण घ्या रे, घडवा भीम शिवाजी. एक बाबा डेबूजी,
एक बाबा तुकडोजी, एक बाबा डेबूजी, एक बाबा तुकडोजी, एक बाबा डेबूजी, एक बाबा तुकडोजी.
आज आम्हाला अशा बाबाची गरज आहे या बहुजनांना. आम्हाला बाबा पाहायचा असेल तर हे बाबा पहा, कोटी कोटींचे बाबा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्ही ते गाणं ऐकलंच असेल. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर,
एक चवदार तळ्यावर, एक त्या गडावर, एक चवदार तळ्यावर, एक काळा गडावर, एक चवदार तळ्यावर.
हे वय खरे बाबा, हे वय खरे महाराज. नाही तर आताही महाराज काही कमी नाही बाबा. आता एक महाराज आपल्या विदर्भात पकडला गेला. तुम्ही त्या बाबाची व्हिडिओ पाहिले असेल मोबाईलवर, तवेवाला बाबा.
हो, तवेवाला बाबा.
कोणता बाबा?
तवेवाला बाबा.
तवेवाला बाबा. बरं, या तवेवाल्या बाबाची खासियत काय मावशी? ह्या बाबा खालून शेक लावते.
दिसतो.
त्याच्यावर ह्या बाबा तावा ठेवते.
असं.
आणि गरम झालेल्या लाल ताव्यावर बाबा बसते.
बर.
मग गरम झालेल्या ताव्यावर बाबा बसते म्हणजे बाबा चमत्कार करते असं लोकांना वाटे. त्या बाबाच्या दर्शनासाठी रोज हजारोनं लोक रांगा लावे.
हो.
एक दिवस काय झालं, त्या बाबाचं पुजाऱ्यासोबत भांडण झालं.
हो.
जो पुजारी बाबाची सगळी सोय करे, जेवाची, ताव्याची, निव्याची, बसाची, ज्याले सारे राज माहिती होते त्या पुजाऱ्याले, त्याच्यासोबतच बाबानं पैशासाठी एक दिवस भांडण केलं.
निव्याची, बसाची. हो.
पुजाऱ्याले बाबाचा राग आला.
हो.
पुजाऱ्यानं काय केलं, रागा रागा रोज ज्या ताव्यावर तो बाबा बसे, तो होता असा जाड तावा.
हो. असा चांगला ठोकळ तावा.
ठोकळ तावा. आणि पुजाऱ्याच्या मनात राग होता, बद्दी होतीच.
हो.
पुजाऱ्यानं काय केलं, रागा रागात रोज ज्या ताव्यावर तो बाबा बसे, तो तावाच त्यानं दुसऱ्या दिवशी बदलवला.
हो. हो.
असा पातळ तावा ठेवला, पातळ तावा. बाबाले का माहीत जाड हाय का पातळ हाय?
हो ना.
बाबा रोज सारखा भर धमकीन ताव्यावर जाऊन बसला.
असं.
आणि जशी पोळी शेकली,
ह्या फोपला.
8-9 महिने झाले बाबा ऍडमिट आहे नागपुरात.
हो.
बरं, आपल्यासारखा सुधाही नाही झोपत, उघडाच झोपते.
हो. हो ना, होते.
हा, हा, कोणतं शेकून आहे ना पुरा.
हो, हो.
मलमपट्टी चालू आहे आता दवाखान्यात.
हो.
आणि आमच्या नागपुरातल्या बाया अशा बयाळ आहे, त्या बाबाच्या दर्शनासाठी आताही जाते दवाखान्यात.
डबे घेऊन घेऊन.
डबे घेऊन घेऊन. आता एक बाई गेली होती डबा घेऊन त्या बाबाच्या दर्शनाला. नैवेद्य दाखवायला त्या बाबाला नेला. दवाखान्यात गेली, बाबाचं दर्शन घेतलं आणि बाबाच्या हातात डबा दिला. बाबांनी डबा उघडला तर पाहिजे का पुरणपोळी.
हो, हो.
हा, भाऊबीजेच्या दिवशीची गोष्ट होय.
हो.
आणि हे बाई त्या बाबाला सांगे म्हणे, बाबा, भाऊबीजेच्या निमित्तानं तुमच्यासाठी स्पेशल गरम गरम पुरणपोळी आणली म्हणे ताव्यावरची.
हो, तुंप लावून.
हो. बाबांनी ते ताव्यावरची पोळी पाहिली आणि बाबा त्या बाईले म्हणे, बेटी, नो रोटी म्हणे, ऑनली सोजी म्हणे, लय सोजी भाऊ म्हणे. सारं काही खातो म्हणे, पण ताव्यावरचं नाही जमत म्हणे. बाबाचं नाव आहे तवेवाला बाबा.
हो.
हे डोक्यातली बुवाबाजी काढा.
हो.
तुकडोजी महाराज जी ने लहर की बरखा नाम की किताब लिखी और उसमें लिखा, झटका दिया जब हाथ को, पेड़ा मिठाई ला लिया, खाली हाथ को घिसे, अत्तर सुगंध पा लिया, सांप डाला गले में, जेवर निकाले हाथ से, ये तो जादूगर भी कर सके, क्या संत कहना है उसे.
म्हणून आम्हाला बाबा पाहायचा असल तर गाडगे बाबा पहा. आम्हाला बाबा पाहायचा असल तर भीम बाबा पहा. असा बाबा की 7 कोटी मंदी विकासाच्या आधी,
7 कोटी मंदी विकासाच्या आधी,
विकासाचा पाया
होता माझा भीमराया. चांदण्याची छाया, कापुराची काया, चांदण्याची छाया, कापुराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते
मलाईचे धनी,
वामनच्या मनी येती जुन्या आठवणी,
वामनच्या मनी येती जुन्या आठवणी.
झुंज दिली खरी
रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, नजर धोंडे छाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
म्हणून या महामानवाचा विचाराचं प्रबोधन करण्यासाठी आज हा दिवसभरचा कार्यक्रम आहे. मला आज पाहता पाहता लोकही मस्त एकत्रित आले की, म्हणजे चालू केलं तेव्हा कोणीच नव्हतं. इकडं नव्हती या मैदानात गर्दी, पण तिकडं दिसली.
हो.
तिकडे यात्रा आहे का काही? हा? अरे जेवण होय का?
हो.
तो जगातला सर्वात मोठा कार्यक्रम आहे.
हो.
हा, चांगला आहे. पण सर्व जेवण आटपून आपण एवढ्या थंडीत कार्यक्रमाच्या निमित्तानं आले. आणि महत्वाचं म्हणजे आजच्या कार्यक्रमामध्ये तीन पार्टीचे लोक आहेत.
हो.
येथे तीन पार्ट्या आहेत.
हो.
तीन पार्ट्या म्हणजे मी काही राजकारणातल्या पार्ट्याबद्दल बोलत नाही, आपल्या पार्ट्या वेगळ्या आहेत.
हो.
आपली पहिली पार्टी आहे 18च्या खालचे लहान लहान पोरं, चिल्लर खुर्दा, ज्याले मतदानाचा अधिकार नाही.
हो.
जेवढी लहान लहान लेकरं आहे 18 वर्षाच्या खालचे, सर्व लहान लहान विद्यार्थी भावांनी एक वेळा आवाज द्या बरं, छत्रपती शिवाजी महाराज की.
हाय, हाय.
हाय वाटते.
आले, आले.
आता आले. आता दुसऱ्या नंबरची पार्टी आहे फक्त माणसं, 18च्या वरचे आणि मराल टेकले ते.
हो, हो.
सर्व माणसांनी एक वेळा आवाज द्या. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा माणसाचा आवाज चांगला आहे.
विजय असो. विजय असो. विजय असो.
आणि आता तिसऱ्या नंबरची पार्टी आहे, अतिशय महत्वाची पार्टी, फक्त बाया. काहून तर पुरा कारभार आता बायाच्या हातात आहे. बाई सभापती, माणसं उचापती.
हो.
द्या बरं महिला मंडळी आवाज, तुम्हा माय माऊल्यात फार ताकद आहे. कोण्याच बाईनं स्वतःला कमी समजायचं नाही.
हो.
कोणत्याच बाईनं स्वतःले कमजोर समजायचं नाही.
नाही.
एका एका बाईत एवढी ताकद आहे, एका माणसाच्या शरीरात 1,39,000 नसा असतात.
हो.
किती?
1,39,000.
कमी अधिक असू शकतात माणूस पाहून.
हो.
पण सर्वसाधारण ॲव्हरेजनुसार एका माणसाच्या शरीरात 1,39,000 नसा असतात. आणि बाईलेच माहीत राहते कोणती नस कोठं दाबाव.
हो.
पार तो जागेवर आणते की त्याने.
हो, हो.
मग घ्या बरं महिला मंडळींना आवाज. क्रांती ज्योती सावित्रीआई फुलेंचा, राष्ट्रमाता जिजाऊंचा, अहिल्याबाई होळकरांचा, माता रमाई भीमाईचा. वा वा, बायाचाही आवाज जोरदार आहे.
ठीक आहे, पण सगळ्याचं नाही आहे. सगळ्याचं नाही आहे. काहीच बायाचा आवाज.
नाही, काही काही बाया विजय असो म्हणते आणि काही काही निस्त्या तोंड हलवते.
हो, हो.
विजय असो नाही म्हणत, आता प्लेटवर 2-4 किलोचा भात ठेवा, भोको भोको तर दाबते.
हो, हो.
तुम्ही बायाच तर बोलल्या पाहिजे.
हो ना.
कारण जिच्या हाती शिक्षणाची दोरी ती
जगाला उद्धारी, ती जगाला उद्धारी, ती जगाला उद्धारी.
तुम्ही माय माऊल्या जागृत झाल्या पाहिजे. तुमच्यातली मातृशक्ती जागृत करणं आजच्या काळाची गरज आहे. कारण जशी आई असेल तसं पोरगं घडते. आई जर इथं विहारात येत असन वंदनेले, तर पोरगही मागोमाग गेल्याशिवाय राहणार नाही. आई प्रार्थनेले जात असन, सामुदायिक प्रार्थनेले गावात, पोरगही मागोमाग गेल्याशिवाय राहणार आई प्रबोधनाच्या कार्यक्रमाला जात असन, पोरगही मागोमाग गेल्याशिवाय राहणार आणि आईच जर दिवसभर तारक मेहता का उलटा चष्मा पाहत असन, तर ते पोट्टी पोपटलाल सारखं निघाल्याशिवाय राहणार बापही बाघासारखंच करते.
नाही. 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 हो, हो.
संस्कार जसे कराल, लेकरं तसे घडतील.
हो ना.
बुद्धविहार माणसं घडवण्याचा कारखाना आहे.
हो ना.
लक्षात घ्या, कारण या जगामध्ये डॉक्टर बनण्यासाठी कॉलेज आहे.
बरोबर.
इंजिनियर बनण्यासाठी कॉलेज शिक्षक बनायचं असेल वकील बनायचं असेल बिझनेसमॅन बनायचं असेल चांगला माणूस बनायचं असेल तर कोणतं कॉलेज आहे का?
आहे. कॉलेज आहे. कॉलेज आहे. कॉलेज आहे.
त्याच्यासाठी बुद्धविहार आहे. लक्षात घ्या, हे लेकरं इथं पाठवले पाहिजे आपण. संस्काराची गरज आहे. शिक्षणाले संस्काराची जोड द्या लागल तर लेकरं टिकतील. नाही तर आमच्या नागपूरची घटना, 1 जानेवारीची 2025ची घटना, एका इंजिनियर पोरानं आपल्या आई वडिलाची हत्या केली नागपुरात.
हो ना.
नवीन वर्षाचा पहिलाच दिवस.
हो.
हा इंजिनियर पोरगा, त्याचे वडील MSEB ला होते, लाखो रुपये पगार. आणि त्या पोराची आई हायस्कूलला टीचर होती, 70-80 हजार रुपये पगार आणि पोरगा इंजिनियर. सांगा, त्या घरात कोणी अडाणी होतं का?
नाही.
सगळेच तर सुशिक्षित होते.
हो ना.
पण पोट्ट पिऊनच लय राय.
हो.
आणि इंजिनियर असून दारू पे. एक दिवस दारू प्यासाठी मायबापानं पैसे दिले नाही 31stच्या दिवशी.
हो.
त्याला राग आला, त्यानं मायबापाचीच हत्या केली.
हो.
ज्या मायबापानं जन्म दिला, शिक्षण दिलं, पण संस्कार नाही दिले.
हो.
शिक्षण विकत घेता येते, संस्कार विकत घेता येत नाही. बाबासाहेबाच्या, बसून जा बाबू. असं हे लेकरं आले का आनंद वाटते. आता ऐकून घे हे वाक्य बाबासाहेबाचं एक. बाबासाहेब असं म्हणतात, लोग मुझे इसलिए नहीं मानते कि मैं बहुत ज्यादा पढ़ा लिखा हूं. लोग मुझे इसलिए नहीं मानते कि मैं बहुत ज्यादा विद्वान हूं. लोग तो मुझे इसलिए मानते हैं क्योंकि मैं शीलवान हूं और चारित्र्यवान हूं. हे होय बाबा. धन गया तो कुछ नहीं गया, शरीर गया तो थोड़ा गया, और चरित्र गया तो Money is lost, nothing is lost, body is lost, something is lost, but character is lost, everything is lost.
सब कुछ गया.
हे चारित्र्य जपणं आजच्या काळाची गरज आहे आणि त्यासाठी संस्काराची गरज आहे. जसं बाबासाहेबाला जन्म देणाऱ्या होत्या भीमाई, गाडगे बाबाले जन्म देणारी होती सखूबाई. गाडगे बाबाचे वडील सर दारूच्या व्यसनानं मरण पावले, पण आई चांगली होती सखूबाई. तर हे गाडगे बाबा असे संत झाले महाराष्ट्रात, जे गाडगे बाबा कधी शाळेत नाही गेले, पण त्या गाडगे बाबाच्या नावावर युनिव्हर्सिटी आहे, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ. आमच्या नागपूरमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ. चारच वर्ग शिकले तुकडोजी महाराज, पण 3500 भजनं लिहिले, 2000 हिंदी, 1500 मराठी, 150 पुस्तक आहेत, 1000हून जास्त लेख आहेत. तुकडोजी महाराजाच्या आईचं नाव होतं मंजुळा माता. शिवाजी महाराजाच्या आईचं नाव बोला बरं, एखाद्या लहानशा पोरातून पुस्तक देतो माझ्याकडून सप्रेम भेट. आहे का एखादं हुशार पोरगं तुमच्या इथं? शिवाजी महाराजाच्या आईचं नाव जिजाबाई, बरोबर. ये बाई तू, तूच तू.
ये बाबा, ये बाई.
क्या बात है. वा वा बाबा बाबा. ये ताई, वरत ये तू. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
आले ज्योतिबा फुले, मुलींचं शिक्षण केलं खुले.
आले ज्योतिबा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले.
एखादा आहे का भाऊ?
आले सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले.
नाही तर पहिले पोरीले असा अधिकार नव्हता बोलाचा. मावशी, मनुस्मृतीच्या काळात महिला जायच्या सती. मनुस्मृतीच्या काळात महिला जायच्या सती.
महिला जायच्या सती.
पण बाबासाहेब आंबेडकराच्या संविधानामुळं तुम्ही बाया झाल्या राष्ट्रपती, ही ताकद दिली संविधानानं. म्हणून आजच्या कार्यक्रमात एवढे पोरं बसलेले आहे, पण एवढ्या पोरांमध्ये हे पोरगी उभी झाली. आणि हे पहा कुळाचे दीपक.
हो.
हा, मोठं मोठं पाहून राहिले दीपक. हे दीपक दीपक नाही, हे टेंबे वय टेंबे, पेटवाच्या कामाचे आहे. या ताईचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुझं नाव काय बेटा?
हो, हो.
एक एक सांग, एक एक सांग तुझं. What is your name? नाव तुझं?
माझे नाव अन्वी सुरेंद्र.
हेडफोन काढून घे थोडस, एक मिनिट. लाईटही लागत असेल नाही याच्यात?
माझे नाव अन्वी सुरेंद्र रामटेके.
वा वा, किती सुंदर पोरगी आहे. नावही किती सुंदर आहे, अन्वी. असे नाव पाहिजे. नाही तर आम्ही काही काही गावात जातो कार्यक्रमाला, काही काही पोट्ट्याचे नाव पाहू, पिंट्या.
हो.
नाव आहे पिंटी. काही काही 36-36 वर्षाचे बोकड आहे, पण अजून बाल्या. आमच्या नागपुरात 35 वर्षाची घोडी पण चिंकी.
हा, हा, चिंकी.
नाव पोट्याचे बंटी. बंटी मारते 90. नाव तर चांगले पाहिजे. या ताईचं नाव किती सुंदर आहे, अन्वी. आडनाव काय बेटा तुझं? माईकमध्ये बोल.
रामटेके.
रामटेके. कोणत्या वर्गामध्ये शिकते बेटा तू?
सेकंड.
सेकंड. वा वा. आणि शिवाजी महाराजाच्या आईचं नाव काय?
जिजाबाई. जिजाबाई.
जिजाबाई.
तुमच्या इथं का टाळ्या वाजवाची पद्धत नाही आहे का? हा, काही काही लोकांना वाजवत त्याला असं वाटते आपली होय का? रामटेकेची होय.
हो.
हे गाडगे बाबाचं अखेरचं कीर्तन सप्रेम भेट. तुझे आई वडील.